येताना मी आणि माझी बायको येत होतो या रस्त्याला रिक्षावाले इथं रिक्षा, रिक्षा आणून धरतात रोजचा नागरिक असतो इथे येणारा त्याला जायला जायला रोजचा त्रास होतो आम्ही टॅक्स भरतो झगमाराला भरतो का का यांचे रस्ते आडून ठेवा यांच्या बापाचा रोड आहे का हा माणूस रोज थकून भागून येतो इथे यांच्या रिक्षावाल्या रिक्षावाला आठवण्यासाठी का एक तरी सुविधा चांगली आहे का इथं हा एरिया बघा व्यवसाय एक पण लेडीज वरते वरतून जायला मागत नाही तिथं गेलो कुठं मी विरोध करायला गेलो दहा रिक्षावाला माझ्या अंगावर आलेले आज पोलीस कंप्लेंट पोलीस कंप्लेंट करायला गेलो पोलीस कंप्ले पोलिसवाले बोलतात ते पुढच्या यायला त्या जायचं कुठं मी ऍक्शन घेते का कोण पोलीस स्टेशनच्या स्टेशन परिसरामध्ये जो एक व्हिडिओ व्हायरल झालाय तर त्या संदर्भात माझं स्पष्टीकरण असं आहे की काल यातील तक्रारदार संकेत तुपगावकर यांचा काही स्थानिक रिक्षा यांच्यासोबत स्कूटी लावण्यावरून वाद झाला होता तर त्यामध्ये रिक्षा पण त्यांचा काही वादावादी झाली होती तर ते नागरिक आहेत तर ते अं आमचं रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पूर्वी जे जुनं पोलिसेशन होतं ते आता स्थलांतरित नवीन इमारतीत झालेलं आहे याची कदाचित त्यांना जाण नसावी परंतु नवीन पोटेशनला ते आल्यानंतर त्यांची तक्रार आपण दाखल करून घेतलेली आहे आणि त्यावर निर्मितीची काय कायदेशीर कारवाई आपण केलेली आहे तर यामध्ये कुठलाही स्थानिक आणि परप्रांतीय असा वाद नाही यामध्ये परप्रांतीय तसेच स्थानिक सुद्धा नागरिक या ठिकाणी रिक्षा चालवतात त्यामुळे तो काही प्रश्न नाही आणि त्या परिसरामध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू असल्यामुळे सध्याच्या स्वरूपामध्ये रहदारीचा वाद हा होतो आहे परंतु स्थानिक वाहतूक पोलीस आरटीओ आणि सर्वांच्या मदतीने आमची त्या ठिकाणी कारवाई आहे तसेच रेल्वे परिसरामध्ये स्काय वेशय व्यवसाय वगैरे आमच्याकडे प्राप्त होत असतात नुकतेच आम्ही सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून वेश व्यवसायाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे त्याच्यामध्ये आम्ही जो चार दलाल आणि तेरा वेशा असं आम्ही त्यांच्यावरती पिटा प्रमाणे कारवाई केलेली आहे